मित्रांनो, झटपट सिरियल्स या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या 17 जुलैच्या एपिसोडमध्ये ही आपली जी कावेरी आहे ती ह्या मंदारला बोलते की जेव्हा मी चिकूला घेऊन ह्या घरामध्ये आले होते तेव्हा मला आईंची खूप भीती वाटत होती, परंतु आता आईंचं मला काहीच वाटत नाही, कारण आई खूप चांगले आहेत. आपण जेव्हा एखाद्याच्या समोर येतो ना तेव्हा कधी कुणाच्या मनामध्ये जागा करून बसतो ते आपल्याला कळत पण नाही, असं कावेरी ही यशला सांगत असते. त्यावर आता यश बोलतो की हो ना. त्यावेळेस इकडे आता कावेरी पुन्हा यशला बोलते की तुमच्या मनात आहे का हो कुणी असं? त्यावेळेस यश बोलतो की हो, तुम्हीच माझ्यासाठी अगदी स्पेशल आहात. असं जेव्हा यश या कावेरीला बोलतो तेव्हा कावेरी खूपच खुश होते आणि यशकडे बघत राहते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ही आपली कावेरी जी आहे ती मंदारला बोलते की माझ्या घरच्यांना जर त्रास देण्याचा प्रयत्न केला तर माझ्या इतकं कुणी बरं वाईट असणार नाही, असं पण इकडे ही कावेरी जी आहे ती ह्या आपल्या मंदारला बोलत असते आणि तेवढ्यात मात्र तिथे यश येतो. यश तिथे येतच आता हे सर्व कावेरीचं बोलणं ऐकत असतो आणि कावेरीसमोर आता इकडे खऱ्या सत्याचा उलगडा या यशसमोर झालेला असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करण्यास मात्र विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ ऐकल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.